नमस्कार मंडळी, आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेताळबांबर्डे नंबर एक मध्ये एक वेगळाच अनुभव घ्यायला मिळाला. बांधावरील शाळा या उपक्रमांतर्गत बळीराजासाठी एक दिवस साजरा करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, पालकगण आणि शिक्षकवर्ग उपस्थित होते. या विशेष उपक्रमात विद्यार्थ्यांनी गावातील प्रगतशील शेतकरी श्री योगेश ठाकूर यांच्या शेतात भेट दिली. तेथे मुलांनी पारंपरिक पद्धतीने भात लागवड करून पाहिली. चिखलात उड्या मारत, मातीशी खेळत त्यांनी शेतीचा आनंद अनुभवला. या प्रत्यक्ष सहभागातून मुलांनी बळीराजाचे कष्ट आणि त्याचे महत्त्व जवळून समजून घेतले. श्री ठाकूर सरांनी मुलांना भातशेतीचे मार्गदर्शन दिले आणि शेतात प्रत्यक्ष अनुभव देत त्यांना सखोल माहिती दिली. त्यांच्या सहकार्याबद्दल आम्ही मनापासून आभार मानतो. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना शेती, निसर्ग याची जाणीव झाली. त्याचबरोबर ग्रामीण भागातील मुले शेतात मोकळ्या वातावरणात खेळत असल्याने ॲरोबिक व अनारोबिक सूक्ष्मजीवांच्या संपर्कात येतात. यामुळे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीर सुदृढ राहते. या क्षेत्रभेटीच्या वेळी मुलांना कीटक, पक्षी व इतर निसर्ग घटकांची माहिती दिली गेली, जी त्यांच्या एकूणच नैसर्गिक ज्ञानात भर घालणारी ठरली. शाळा ही केवळ भिंतीत नसते, तर मातीमध्येही असते. धन्यवाद.